खूप खूप धन्यवाद.
आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातून यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे कुलसचिव होत आहात. काय वाटतंय सर, एवढ्या मराठवाड्यातून पश्चिम महाराष्ट्र कोकणात जात आहात, तुमची ती मायभूमी आहे, काय भावना आहेत, काय वाटतंय?
मला खूप आनंद होत आहे आणि आनंदाची आणि समाधानाची बाब आहे. मी भारतीय नौदलामध्ये सर्व्हिस केली. त्याच्यानंतर माझ्या सर्व्हिसची सुरुवात मी नाशिकमधूनच केली होती. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिकमध्ये मी सर्व्हिस केलेली आहे. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेबांच्या नावाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात मी 18 वर्षे सेवा केली. आनंद होतोय, समाधानी आहे. आणि माझी जी उर्वरित सेवा तिथे नाशिकमध्ये जी थोडीफार असेल ती मुक्त विद्यापीठाच्या कायद्याच्या चौकटीत राहून आणि संविधानानं जे काही शिक्षणाचं विकेंद्रीकरण, सर्वांपर्यंत शिक्षण पोचवावं, त्याच्यामध्ये जी काही माझी भूमिका असेल ती मी नियमानुसार पार पाडेन.
सर, आपल्याकडे सैनिक दल म्हटलं तर अत्यंत कडक शिस्त म्हणजे सैनिक दल. आपण कडक शिस्तीतनं आलात. मराठवाड्यासारख्या शैक्षणिक मागास भागामध्ये या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये आपण 18 वर्ष सर्व्हिस दिली. जाता जाता दुसऱ्यांदा तुमच्याकडे कुलसचिव पदाचा प्रभारी कारभार आलेला आहे. दोन दोन जबाबदाऱ्या सांभाळताना तारेवरची कसरत असं तुम्हाला वाटत नाही का?
तारेवरची कसरत जर असं म्हटलं तर ती असू शकते, परंतु आपण समोरच्यांना समजून घेतलं, त्यांच्या अडचणी ऐकून घेतल्या, त्याच्यावर योग्य मार्ग दिला, आपल्या मर्यादा आणि ते काम होण्याचा पॅसेज, त्याचे जे टप्पे सांगितले तर लोक समजून घेतात. लोक तितके मराठवाड्यातले मायाळू, समजदार आणि सहकार्यानं वागणारे असतात. फक्त गरज असते ती समजून घेण्याची, त्यांची ऐकून घेण्याची, काय व्यथा आहे, त्यामध्ये आपण कसा कायद्याच्या चौकटीत राहून आपल्या पद्धतीनं आणि त्यांना जे योग्य मार्गदर्शन मिळेल असं जर मार्गदर्शन केलं तर लोक ऐकतात, समजून घेतात आणि सहकार्य पण करतात.
सर, 18 वर्षाचा कार्यकाळ मोठा आहे. 18 वर्षाच्या कार्यकाळामध्ये काही वेळेस तुमच्या विरोधात कट कारस्थानही झाले, तुमच्या विरोधात आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्याही झडल्या. या सर्व अग्निदिव्यातून आपण कसे निघालात?
मुळात आरोप प्रत्यारोप सार्वजनिक जीवनात, शैक्षणिक जीवनात आपण जगत असतो तेव्हा हे थोड्याफार अधिक प्रमाणात होत असतात. परंतु आपली जर चूक नसेल, योग्य पातळीवर आपण ते मांडलं तर त्याचं ते थोड्या दिवसानंतर हे होतं, लोकांना आपोआप समजून येतं की आपण नाही त्या गोष्टीमध्ये थोडं शिरलो होतो, या व्यक्तीचा त्याच्यात काहीही रोल नाही आहे. मग हे समजल्यानंतर त्याच्यानंतर परत ती प्रकरणं उद्भवत नाहीत. आणि व्यक्तिशः आपण कुणाच्या वाटेला जात नसू, स्वतःहून कुणाचे बेनिफिट्स, कुणाचे लाभ आपण टाळत नसू, तर ते लक्षात येतं लोकांच्या की यांच्या मर्यादा आहेत, ऑफिसच्या मर्यादा आहेत, कार्यालयाच्या मर्यादा आहेत, म्हणून हे होऊ शकत नाही.
सर, आपण दिग्गज कुलगुरूंच्या कार्यकाळामध्ये आपला कार्यकाळ 18 वर्षाचा एक पिरियड काढला आहे. काय अनुभव आहेत? आपल्याला सर्वात आवडलेले कुलगुरू कोण?
आता या बाबतीमध्ये मी सर्वांकडूनच शिकत गेलेलो आहे. कंत्राटी कामगारांपासून ते सन्माननीय कुलगुरू, तर त्याच्यामुळं मी एका जबाबदार पदावर आहे. त्याच्यामुळं मी कोणत्याही कुलगुरू महोदयांना क्रिटिसाइजही करू शकत नाही. त्यांची जी काही कडक शिस्त असेल ती तेव्हाच्या त्यांच्या कामाची निकड असेल आणि मी त्यांचा एक सहकारी किंवा त्यांचं सबऑर्डिनेट म्हणून त्यांच्या आदेशाचं पालन करणं हे माझं कर्तव्य असतं. त्याच्यामुळं
सर, आज YCMचे कुलसचिव म्हणून त्यांनी पदभार स्वीकारताना मनात काय भावना आहेत, काय वाटतंय?
माझा जो प्रवास आहे तो फार असा वेगळ्या पद्धतीचा झालेला आहे. 15 वर्ष मी मिलिटरीमध्ये, इंडियन नेव्हीमध्ये सर्व्हिस केली. त्याच्यानंतर 3 वर्ष यशवंतराव महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठात केली. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात मी सर्व्हिस केली. ह्या 18 वर्षाच्या इथल्या कारकिर्दीत मला सर्वांचं छान सहकार्य मिळालं आणि ह्या सगळ्यांच्या सहकार्यातून डॉक्टर बाबासाहेबांच्या विद्यापीठामध्ये मला पूर्ण शिकायला मिळालं आणि इथल्या कारकिर्दीवर मला माझे जे काही छोटे मोठे यश प्राप्त झाले ते इथल्याच भूमीतून मी तयार झालेलो असल्यामुळं मिळाले. त्याच्यामुळे इथल्या ह्या शिदोरीवर मी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठात माझ्यावर जी जबाबदारी दिल्या जाईल आणि कायद्याच्या ज्या माझ्यावर कर्तव्य आणि जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत त्याचं मी निश्चितपणे पुरेपूर पालन करीन.
सर, विज्ञान विद्यापीठ नाशिक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर, पुन्हा यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक, असा एक मोठा प्रवास आपण करताय. या कार्यकाळामध्ये पुलाखालून खूप पाणी वाहून गेलंय. आता सर्व बदललंय, मानसिकता बदलली विद्यार्थ्यांची, खास करून विद्यार्थ्यांची मानसिकता बदलली. या वातावरणाशी जुळवून घेताना आपल्याला कसं वाटतंय?
मी आत्ता जसं म्हटलो होतो की आपण तितके ॲक्सेप्टिव्ह राहिलो, सगळं समजून घेतलं, ऐकून घेतलं तर अडचण काही जात नाही. बरेचसे असे प्रसंग आले आणि तिथं त्यांना माझ्या मर्यादा आणि प्रशासनाच्या मर्यादा अवगत केल्यानंतर कुणीही ॲग्रेसिव्हपणे माझी ह्या 18 वर्षाच्या सेवेमध्ये कुणाबद्दलही विद्यार्थी, नेते, अधिकारी, कर्मचारी, सहकारी कुणाबद्दलही काहीही तक्रार नाही. उलट मी सर्वांकडून शिकलो आणि त्याच्यातूनच मी मोठा झालो.
सर, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ संपूर्ण महाराष्ट्राचं विद्यापीठ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ लिमिटेशन आहे, 4 जिल्ह्यापुरते आपण मर्यादित आहोत. हा एवढा मोठा महाराष्ट्राचा डोलारा सांभाळताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामधील तुम्हाला जो अनुभव आला हा तिथे तुम्हाला कामी येणार आहे का?
निश्चितपणे कामी येणार आहे. विद्यापीठाचं कार्यक्षेत्र आणि अध्यापन पद्धती फक्त वेगळी आहे. बाकी शैक्षणिक धोरण जे राज्य शासनाचं, केंद्र शासनाचं आणि डॉक्टर बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं की तळागाळातल्या शिक्षणापासून बाहेरच्या प्रवाहात गेलेल्या गृहिणी, भगिनी, माता, शेतकरी, कामगार जे असंघटित आहेत, ज्यांना औपचारिक शिक्षण घेता आलं नाही किंवा घेण्याची इच्छा आहे परंतु वेगळ्या परिस्थितीनुसार घेऊ शकत नाही, त्यांच्यासाठी हे विद्यापीठ आहे. आणि त्याच्या विद्यापीठाचं जे प्रशासन आहे हे कमिटी बेस्ड असतं. तर त्याच्यामुळं महाराष्ट्रभर या विद्यापीठाचं जरी कार्यक्षेत्र असलं तरी त्यांचे जे विभागीय केंद्र, त्यांचे अभ्यास केंद्र, त्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर हे सुरू असतं.
सर, जाता जाता येथील विद्यार्थ्यांना, येथील तुम्ही ज्यांच्याबरोबर 18 वर्ष घालवलेत असा तुमचा सपोर्टिंग स्टाफ असेल, इथले अधिकारी असतील, तुमचे वरचे कुलगुरू असतील, यांना काय मेसेज देणार?
माझं या प्रसंगी असं म्हणणं आहे की आपण फक्त काम करत राहावं, आपल्या कामाप्रती निष्ठा ठेवावी, सचोटीनं काम करावं, कामाला योग्य न्याय द्यावा, निश्चितपणे त्याचं फळ कुठं ना कुठं मिळतं आणि त्याचं उदाहरण मी स्वतः आहे.
सर धन्यवाद. आपण नाशिकला कधीपासून जॉईन होणार आहात सर?
आपल्या विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू प्रोफेसर गोसावी साहेब जेव्हा विद्यापीठाच्या मुख्यालयात येतील त्यांच्या आदेशानुसार, त्यांच्या निर्देशानुसार या विद्यापीठातून मी कार्यमुक्त होऊन यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठात रुजू होईल.
सर, भविष्यात जर पुन्हा तुम्हाला जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात यायची इच्छा झाली तर तुम्ही येणार का?
मला तर निश्चित कोणत्याही रूपामध्ये यायला आवडेल, पण कार्यालयीन जी किंवा नियमावली जी असते, 58व्या वर्षी रिटायर व्हावं लागतं आणि माझी सेवानिवृत्ती जवळ आलेली असल्यामुळे मी ऑफिशियल कॅपॅसिटीमध्ये येऊ शकणार नाही. परंतु ही माझी कर्मभूमी आहे. इथं मी 18 वर्ष बरेच स्थित्यंतर बघितले, सर्वांशी मनं जुळली, सगळ्यांशी मी एकरूप होऊन राहिलो, प्रत्येकांना मी नावानिशी ओळखतो. त्याच्यामुळे या त्यांच्या भावना आणि त्यांच्या प्रती असलेली ओढ मला निश्चितच सेवानिवृत्तीनंतर सुद्धा भेटीगाठीसाठी किंवा काही आवश्यकता असल्यास मला आनंद वाटेल यायला.
सर, जाता जाता छत्रपती संभाजीनगर असेल, विद्यापीठ परिसर असेल किंवा संपूर्ण मराठवाडा असेल, काय आठवणी घेऊन जात आहेत आणि काय सोडून जात आहेत?
सगळं सोबत घेऊन जाणार आहे, सोडण्यासारखं काहीच नाही, कारण परत मी याच माझ्या कर्मभूमीत परत येणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये माझं वास्तव्य असणार आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये माझ्या आठवणी आहेत, त्या उजाळा देण्यासाठी, त्याची उजळणी करण्यासाठी अधूनमधून मी नक्कीच येत राहील.
सर धन्यवाद. आमच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद.